श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी तीनशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पाऊस, जलसाठ्यात काही अंशी वाढ. जिल्ह्यात यंदा खरीपाची सत्त्याण्णव टक्के पेरणी पूर्ण आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीतेसाठी जिल्हा प्रशासनाकडून विविध उपक्रम.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर जिल्ह्यात यंदा समाधानकारक पाऊस पडत असून आतापर्यंत तीनशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सर्वाधिक पाऊस रेणापूर तालुक्यात पडला असून सर्वात कमी पाऊस देवणी तालुक्यात झाला आहे. जिल्ह्यातल्या तीनही नद्यांवरील एकूण सत्तावीस बंधाऱ्यांमध्ये साठवण क्षमतेच्या सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा निर्माण झाला आहे. जिल्ह्यातल्या आठ मध्यम प्रकल्पातल्या पाणीसाठ्यात देखील वाढ होत असून त्यातला पाणीसाठा चौदा टक्के इतका आहे. तावरजा, भट्टी आणि तिरू प्रकल्प मात्र अद्यापही कोरडे आहेत. लातूरसह बीड जिल्ह्यातल्या अकरा गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असलेल्या मांजरा धरणातला उपयुक्त पाणीसाठ्यात वाढ झाली नाही. निलंगा, औसा तालुक्यातल्या काही गावांना पाणीपुरवठा होत असलेल्या निम्न तेरणा प्रकल्पात उपयुक्त पाणीसाठा पंचवीस टक्क्यांवर गेला आहे. जिल्ह्यात यंदा खरीपाची सत्त्याण्णव टक्के पेरणी झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत सोयाबीनच्या पेरणीत पन्नास हजार हेक्टरनं वाढ झाली आहे. शेतकऱ्यांनी यावेळी डाळवर्गीय पिकाचा पेराही मोठ्या प्रमाणावर केला असून तूर, मूग, उडीदाचा पेरा गेल्या तीन वर्षांच्या सरासरीच्या तुलनेत चांगलाच वाढला आहे. गेले आठ दिवस सतत पाऊस असल्यामुळे पिकं जोमात आहेत. काही ठिकाणी शेतात पाणी साठल्यामुळे पिकं पिवळी पडत असली तरी पिकांना धोका नसल्याचं कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येत्या तीस जुलै रोजी लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून उदगीर शहरात तळीवेस भागातल्या भव्य अशा बुद्ध विहाराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. राज्याचे क्रीडामंत्री तथा उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी ही माहिती दिली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी या दौऱ्याच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. उदगीर इथं माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं लोकार्पण क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झालं. जळकोट इथल्या लक्ष्मीपती बालाजी मंदिराच्या सांस्कृतिक सभागृह आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाच्या लोकार्पणाचा कार्यक्रम देखील बनसोडे यांच्या उपस्थितीत पार पडला. औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी जनतेच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. या जनता दरबारामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना त्यांच्या समस्या मांडण्याची संधी मिळाली. जनता दरबारात आलेल्या समस्यांची सोडवणूक वेळेत आणि वेळ मर्यादा ठरवून करण्याचे निर्देश पवार यांनी यावेळी दिले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशासाठीची प्रमाणपत्र वेळेत आणि सुलभ पद्धतीनं मिळण्यासाठी कोणताही अधिकचा मोबदला द्यावा लागू नये यासाठी लातूरच्या उपविभागीय अधिकारी रोहिणी नऱ्हे विरोळे यांनी लातूर तालुक्यात प्रमाणपत्रासाठी विशेष शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराचा अडीच हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. लातूर जिल्ह्याचं वनक्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या संकल्पनेतून चौदा जुलै रोजी माझं लातूर हरित लातूर हा उपक्रम लोकसहभागातून राबवण्यात आला. शहराच्या गंजगोलाई भागात रोपवाटिका आणि याच्याशी संबंधित सत्तावीस संस्था एकत्र आल्या होत्या. यावेळी सवलतीच्या दरात देशी औषधी वनस्पतींच्या बिया, विविध फुलांच्या रोपांची विक्री करण्यात आली. या दिवशी शालेय विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढली होती. दयानंद कला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून वृक्ष लागवड संगोपनाविषयी जनजागृती केली.
राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीतेसाठी जिल्हा प्रशासन गाव पातळीपर्यंत विविध उपक्रम राबवत आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात प्रभागनिहाय सदोतीस मदत केंद्र उभारले असून त्या ठिकाणी अर्ज भरून घेतले जात आहेत. गाव पातळीवर बचत गटाच्या महिला सक्रिय झाल्या आहेत. या अर्जावर निर्णय घेण्यासाठी काही ठिकाणी चावडी वाचन सुद्धा करण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ग्रामीण भागातल्या महिलांचं खातं उघडण्याची सुरुवात करून दहा हजार महिलांचं खातं उघडून दिलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लातूर इथं शांतता रॅली काढण्यात आली. यानंतर झालेल्या सभेत जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण घेणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. लातूर जिल्हा कारागृहातल्या बंदीजनांना पुनर्वसनाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी उपहारगृह आणि लॉन्ड्री सुरू करण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सहयोगातून उभारण्यात आलेल्या उपहारगृह तसंच लॉन्ड्रीचं जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. लातूर शहरातले अनधिकृत जाहिरात फलक, बॅनर्स तसंच होर्डिंग्ज विरोधात कारवाई सुरू आहे. विनापरवानगी असे फलक लावणाऱ्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात येईल असा इशारा लातूर महानगरपालिकेनं दिला आहे. लातूर शहरात संशयित डेंग्यू रुग्ण संख्येमध्ये गेल्या महिन्यापासून वाढ दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वांनी आपली घरं, वसतिगृह, शाळा आदी ठिकाणी डास अळी निर्मूलन करावं तसंच डास उत्पत्ती होऊ नये याची काळजी घेण्याचं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. लातूरच्या विवेकानंद प्रतिष्ठानच्या विवेकानंद रुग्णालयामार्फत आषाढी वारीतल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी वैद्यकीय पथक दिंडीत सहभागी झालं होतं. गेल्या अठरा वर्षांपासून रुग्णालयाच्या वतीनं हा उपक्रम राबवला जात आहे. या पथकाकडून दिंडीतल्या वारकऱ्यांना गरजेनुसार मोफत उपचार आणि औषधं पुरवण्यात आली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती जिल्ह्यात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. लातूर इथं समाज कल्याण विभागाच्या वतीनं समता दिंडी काढण्यात आली.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.